रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टाकवडे येथील श्री लक्ष्मी दूध संस्थेतर्फे बोनस व भेटवस्तू वाटप. टाकवडे येथील श्री लक्ष्मी सहकारी दूध संस्थेच्या उत्पादकांना बोनस व भेटवस्तू वाटप करण्यात आले.
चोवीस पंचवीस सालात म्हैस व गाय संकलन एक लाख एकोणऐंशी हजार तीनशे चौऱ्याहत्तर लिटर इतके असून जवळपास ऐंशी लाख त्रेपन्न हजार दोनशे तेरा रुपये खरेदी रक्कम इतकी आहे. यावेळी म्हैस दुधाचा जास्त पुरवठा करणारे दूध उत्पादक राजू पुजारी, धनाजी झुटाळ, बाबासो पाटील, नाझीर हुसेन बारगीर, सुमन झुटाळ यांना तर गाय दुधाचा जादा पुरवठा करणारे अनिल निर्मळ, सौ इंदुमती पाटील, अमोल हरणे, अमोल भोसले, प्रमोद निर्मळ यांना बक्षिसं देण्यात आली. दूध उत्पादकांना बोनस व भेटवस्तू वाटप श्री लक्ष्मी सहकारी दूध संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक तसेच पी वाय पाटील अण्णा अमृत ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व संचालक तसेच पतसंस्थेच्या सर्व सभासदांना दीपावलीनिमित्त भेटवस्तू देण्यात आली. यावेळी उद्योजक अविराज पाटील यांनी सर्व सभासदांचे आभार मानले. यावेळी संस्थेचे सर्व कर्मचारी व दूध उत्पादक सभासद उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुनील भोसले, टाकवडे.